हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये स्वागत आहे आपले आणि मी स्वरा. आज zee marathi award दोन हजार पंचवीस चे बिगुल वाजलेले आहे आणि आपल्यासोबत आहे कमळीमधील ऋषी. हाय ऋषी, कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मी एकदम छान. आणि आज बिगुल वाजलेला आहे, फ्लॅग ऑफ इव्हेंट झालेला आहे आणि तुझं स्पेशल नामांकन देखील आहे. तर लोकांना काय सांगणार की तुझ्या या व्यक्तिरेखेला आणि प्लस तुझ्या मालिकेसाठी वेगवेगळे नॉमिनेशन देखील आहे, तर काय सांगशील प्रेक्षकांना?
अ, प्रेक्षकांचं कौतुक आमच्यापर्यंत अ, अनेक मार्गाने पोहोचत असतं. तर आता ह्या वेळेला असंच प्रेक्षकांचं जे कौतुक आहे, त्यांचं जे प्रेम आहे, ते वोट्सच्या स्वरूपातनं अ, आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा आणि आमच्या मालिकेला जे जे नॉमिनेशन्स आहेत त्याच्यात आम्हाला जिंकून द्या अशी अ, मी अ, एक अपील करतो ऑडियन्सला. आणि thank you so much तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे प्रेम दाखवलं त्यासाठी, आणि असंच प्रेम आमच्यावर करत राहा आणि आमची मालिका बघत राहा आणि zee marathi award सुद्धा येत आहेत, ते सुद्धा बघायला विसरू
अ, मला सांगायला आवडेल की kamli मालिकेच्या शिरपेचात एक मानाचा तुरा ऑलरेडी रोवला गेलेला होता. जे शिवस्तुती होती त्याचा विश्वविक्रम केला गेला होता तुम्हा लोकांकडून, तुम्हा दोघांकडून. तो तो तर एक मानाचा तुरा आहे आणि शिवाय आता पंचवीस वर्ष पूर्ण होऊन सव्वीस वर्ष लागलेला आहे आणि तुमची नवीन मालिकेची वर्णी ह्यात लागलेली आहे. सो कसं वाटतं की एवढ्या कमी वेळामध्ये छान प्रसिद्धी मिळते?
नका. मालिका म्हणजे काय म्हणतात, अ, कदाचित आमच्या मालिकेचं एक अ, भाग्य आहे आणि आमच्या मालिकेला छत्रपती शिवाजी महाराजांचा, गणपती बाप्पा यांचा आशीर्वादच लाभलाय असं मी म्हणेन. अ, आणि जे काय प्रेम कौतुक आम्हाला मिळतंय त्याचा आम्हाला खूप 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 अप्रूप आहे. आणि we really love to see people जेव्हा आम्हाला ते अ, आता कसं बघितलं की कमळीच्या नावाने सगळे आरडाओरडा करतात, सो ते खूप कौतुकाची गोष्ट आहे. आम्हाला खूप छान वाटतं सगळ्यांना भेटून आणि असंच अ, प्रेम आमच्यावर करत राहावं त्यांनी अशी आमची
सो तुम्ही पाहत राहा kamli मालिका आणि त्याशिवाय आता नॉमिनेशन चालू झालेले आहे. तर kamli मालिकेच्या सर्व कलाकारांसाठी जे जे नॉमिनेशन आहे प्रत्येक नॉमिनेशनसाठी वोट करावं. तुझ्याकडून देखील एक अ, मला वाटतं वोट अपील झालं पाहिजे.
नक्की, शुअर, शुअर. आमच्या मालिकेला अनेक नॉमिनेशन्स मिळालेली आहेत. सर्वोत्कृष्ट नायक ऋषी, सर्वोत्कृष्ट नायिका kamli, सर्वोत्कृष्ट जोडी ऋषी आणि kamli, सर्वोत्कृष्ट कुटुंब महाजन कुटुंब, सर्वोत्कृष्ट मालिका kamli. तर अशा सगळ्या नॉमिनेशन्समध्ये आम्ही आहोत. सो प्लीज आम्हाला वोट करा आणि तुमचं प्रेम आमच्यापर्यंत पोहोचवा.
अ, जसा शिवस्तुतीचा गजर दुमदुमला होता तसंच कमळीचा देखील गजर दुमदुमू दे आणि मस्तपैकी वोट करून सगळ्यांना विजेता ठरवू दे. Thank you so much. Thank you.